नाशिककर, आता कुंभमेळा येत आहे आणि हीच योग्य वेळ आहे नाशिकमध्ये इन्व्हेस्ट करण्याची.
आणि म्हणूनच फक्त 14 लाख रुपयांपासून भूमी प्लॉट्स अँड लँड ग्रुप तुमच्यासाठी घेऊन आला आहे
नाशिक त्र्यंबकेश्वर रोड लगत NA commercial आणि रेसिडेन्शियल प्लॉट.
हा 6 एकरचा भव्य प्रोजेक्ट असून 80 वार ते 920 वार पर्यंत Plots, 18, 12, 9 मीटर रुंद अंतर्गत रस्ते, street light, 24/7 water and electricity, उत्कृष्ट ड्रेनेज व्यवस्था, ट्री प्लांटेशन या सर्व अम्युनिटीज मिळणार आहेत. हा प्रोजेक्ट रेडी टू बिल्ट असून नाशिक त्र्यंबकेश्वर रोड, बेळगाव ढगा येथे असणार आहे, जिथून हॉटेल संस्कृती, महिंद्रा लॉजिस्टिक, संदीप युनिव्हर्सिटी फक्त 2 मिनिटांच्या अंतरावर आहे. एवढेच नाही तर कुंभमेळ्यात तयार होणाऱ्या NH-3 bypass 60 metre road लगत त्र्यंबकेश्वर पासून 20 मिनिटांच्या अंतरावर, CBS पासून फक्त 10 किलोमीटरवर असणार आहे.
मग नाशिककर, ही संधी गमावू नका.
नाशिकमध्ये इन्व्हेस्ट करा.
आणि अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा.
आणि आजच आपला प्लॉट
बुक करा.